भाजपच्या जाहीरनाम्याचं
हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मनोज जरांगे यांच्या घोंगडी बैठकीचा आजचा दुसरा दिवस.
श्री स्वामी समर्थ.
बीडच्या माजलगाव विधानसभा मतदारसंघातील केडगावमध्ये घोंगडी बैठक.
आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. आज आहे हरतालिका पूजन आणि माझे सगळं कामं उरकलेली आहेत.
मुंबईच्या कर्ला बीच कंपाऊंड कंपाऊंड
मी छानशी अशी साडी घालून तयार झालेली आहे आणि मला आता पूजा करायची आहे. पूजा करते आणि मग दिवसभरात जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मेहंदीला कलर आलाय छान असा. माझ्या नवऱ्याचं खूप प्रेम आहे माझ्यावर, म्हणून खूप कलर आलाय. <laughs> Joke of the day. <laughs> चला
और आपके भरोसे के साथ एल एन टी.
दुहेरी आव्हानाला सामोरं जात कल्पकतेचा डॉक्टर राजपूत यांनी राजपूत बनवले.
आहे का तुझ्या एखादा साक्षात्काराचा क्षण आपल्या आयुष्यात यावा लागतो. हा असा एक क्षण माझ्या आयुष्यात आलाय.
गणपती बाप्पा सेलिब्रेशन होईल डबल जेव्हा बाप्पा सोबत घरी येईल ट्रू व्हॅल्यू कार.
तर आम्ही आत्ताच पनवेलला जाऊन आलो आणि ही जी फ्रेम दिली होती बनवायला ती आणायची होती. डेकोरेशनसाठी फ्रेम दिली होती बनवायला, ती आणायची होती, ती आणली. डेकोरेशन करायचे आता आणि दुपारी करू म्हटलं. तोपर्यंत बाकीचं जे काही सामान आहे अजून बाकी उद्याच्या पूजेचं वगैरे तर ते आणायचे. आणि पाऊस तर काय सारखा आज चालूच आहे, म्हणजे येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. लोकांची गणपतीची तयारी करायची चालू आहे आणि पाऊस अजिबातच ऊन पडत नाही आहे आज. चला आता असंच करावं लागेल. तर आता परत जातोय पनवेलला, सामान आणायचे त्यामुळे. तर आम्ही आत्ताच आलोय पनवेलवरून आणि पाऊस भरपूर आहे, कमीच नाही आहे पावसाला. फ्रूट्स आणलेत सगळे, उद्याच्या पूजेची जी तयारी असते गणपती बाप्पांची ती आणली आहे सगळी. आणि थोडंसं सामान आणलं आहे, म्हणजे पाहुणे वगैरे आले तर कोण, तर त्यासाठी. आणि आता इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे, आता करतोय आम्ही. इथे माझं हरतालिका पूजन, चला करूया पटापट.
हे बघा आता
तसा पडद्यांचं डेकोरेशन बनवलंय आता आम्ही, पहिल्यांदा बनवलंय, मला काही एवढं येत नाहीये, पहिल्यांदा बनवतोय आम्ही.
एवढंच.
हे छान दिसतंय पण मस्त दिसतंय. इथे अडकवा, पहिल्या ह्याच्यात अडकवा,
हे दोन माग लावायचे.
नको थांब बघू. हो छान दिसतायत ते ना, पिंक आणि ते व्हाईटचं कॉम्बिनेशन छान दिसतंय.
हे बघ, इथे एक लावायचा.
आणि हे फायनल डेकोरेशनचं लुक आहे असं, फक्त लाइटिंग करायची बाकी आहे.
अजून बाकी आहे तरी पण.
बाकी इथे स्पॉटलाईट लावली आहे आणि याच्यामुळे खूप जास्त उपयोग आला आहे सगळं हे लावण्यासाठी. याच्यामध्ये सहजरित्या अडकून गेले सगळं, याला जाळी असल्यामुळे.
ते ही जी फुलं आहेत ती याच्यामध्ये गुंतून गेलेली आहेत, त्यामुळे ह्या जाळीने खूप जास्त काम केलंय. ही प-, स्पंज स्पंजची सुद्धा आवश्यकता नाही पडली, ती फुलं या जाळीमध्ये गुंतून गेली आहेत. प्लस हे सगळं आतलं पण याच्यामध्ये आम्ही अडकवलेलं आहे असं. सो
काही बघ.
फायनल डेकोरेशनचा हा लुक आहे, फक्त लाइटिंग राहिली आहे.
सो फायनल बिनल करू.
हे आहे भारतीचं डेकोरेशन. भारती म्हणजे माझी छोटी बहीण. बरेच जण नवीन सबस्क्रायबर आहे, त्यांना माहीत नाहीये म्हणून सांगते. आणि ही विठ्ठल
स्पीकर कधी आणला का भारती?
हिचं हे ते
माऊलीची मूर्ती आणि
अच्छा,
माझा आला गेलेला
हे
त्याला आवाज भारी येतो ना, चांगला ना आवाज लाव रे.
आता जाते घेऊन. लय मोठा आवाज आहे, बघायचं का?
आपल्या महाराजांचा गड, अ, गड किल्ला तिने असं बनवलंय.
ए, थांब थांब, बाबूला एक होते पहिलं.
महाराजांचा गड किल्ला असं दाखवायचा थोडासा प्रयत्न केलेला आहे,
थोडासा नाही, पूर्ण. ए, प- पुरेपूर प्रयत्न केलाय.
पाणी आणलं थंड थंड पाणी.
पुरेपूर केलाय. अच्छा ओके, पुरेपूर. आणि हे, अ, मावळे मी गावाला असताना व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये दाखवले होते की मोठ्या ताईने दिलेत म्हणून. हे पाडलं हिने काहीतरी. छान बनवलंय भारती, खूप सुंदर बनवलंयस, मस्तच बनवलंय,
शिवाजी महाराजांचा फो-
तिथे आहे ना स्टूल ठेवून मग ठेवणार आहे.
छान.
थांबा जरा, आम्हाला आवाज दाखवूया.
ओके ठीक आहे, चल. ओके बाबू हाय हाय कर सगळ्यांना.
स्टूल ठेव.
आणि हा तू लई दिवस झाले बोलला नाहीस. कृष्ण आहे वासुदेव आहे.
मोबाईलचा पण वाढवा आवाज. माईक पण आहे. हा, याचा माईक पण आहे.
कॉपीराईट येईल लगेच, याच्यामध्ये आलं की लगेच कॉपीराईट येतो. थोडं ऐकू दे, बघू नाही आला तर.
माईक पण याच्यामध्ये त्यांच्याकडे. अगं वाढव आवाज. थोडासा.
बस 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 बस.
पप्पा आले तर बघ जा बाहेर, बसू नको जा.
तर संध्याकाळी आम्ही आलो होतो इथे सानपाड्याला. दरवर्षी आम्ही इथूनच मूर्ती नेतो, कारण की मी आधी इथे राहत होती. जो जो आठ ते नऊ वर्ष मी इथे काढलेली आहेत. आधीचे व्हिडिओ जे माझे बघत असतात रेग्युलर त्यांना माहीत आहे मला हा एरिया प्रचंड आवडतो. मी खूप वेळा सांगत असते की वाशी सानपाडा हा जो एरिया आहे तो मला खूप जास्त आवडतो. आणि रूम घ्यायच्या दृष्टीने त्यावेळेला इकडचे भाव जे आहेत ते खूप जास्त आहेत, आमच्या बजेटच्या बाहेर इथे रूम होत्या. आणि यांच्या कामाच्या दृष्टीने पनवेलला खूप जवळ होतं आणि म्हणजे अफोर्डेबल किमतीमध्ये आमचं बजेट जेवढं होतं तेवढ्यामध्ये तिथे रूम भेटून गेली. पण आणि भविष्यामध्ये कधी स्वामींच्या आशीर् आशीर्वादामुळे, बाप्पाच्या आशीर्वादामुळे कधी मला रूम घेण्याचा सेकंड चान्स आला तर मी नक्कीच सानपाड्याला रूम घेईन. इतका हा एरिया मला आवडतो. मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर केलेली आहे. चला आता बाप्पा घेऊन घरी जाऊयात. तर हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. कालचा व्हिडिओ थोडासा छोटा झाल्यामुळे पुढे हा व्हिडिओ मी कंटिन्यू केला आहे. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सर्वांचा खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. सगळ्यांच्या घरी ग-, बाप्पा आलेले आहेत, तर, अ, छान छान सगळेजण एन्जॉय करा. तर मी तयार झाली आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मूर्ती आपण कालच आणून ठेवली आहे. आता, अ, आम्ही ब्राह्मण वगैरे कधीच बोलवत नाही पहिल्यापासून, म्हणजे, अ, जशी घरी करतो आम्ही पहिल्यापासून तसंच आम्ही करतो. आणि आता बाप्पांचं जे काही पूजाविधी आहे तुमच्यासोबत शेअर करते, दिवसभरात जे काही होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मध्ये व्यवस्थित सेंटरला ठेवा. मोरया मोरया. आज मार्केटमधून आलो, आरती वगैरे झाली बाप्पाची आणि आता मी जेवण करायला घेतले. तर भाज्या आणल्या इथे थोड्याशा, आता लागतील म्हटलं आठवडाभरासाठी. आणि कोथिंबीर खूप महाग झाली, ही एवढीशी ताजी ताजी कोथिंबीर होती हिरवी, मग ही साठ रुपयाला ही गड्डी आणली अख्खी. आता लागणार तर आहेच आहेत, कारण पाहुणे रावळे येतात, त्यामुळे मग मग कोथिंबीरशिवाय जमत नाही. मग कोथिंबीर सध्या खूप महाग आहे, त्यामुळे ही एवढीशी गड्डी साठ रुपयाला मिळाली आहे. तर आता म्हटलं हे राहू दे, नंतर भरून ठेवते. पहिली जेवणाची तयारी करून घेते. पीठ मळून ठेवलं आहे, इथे चणा मसाला बनवायचा आहे. चणे शिजवून झालेले आहेत, डाळ करून घेतली आहे आणि भात झाला आहे. आणि श्रीखंड आणलं आहे, श्रीखंड पुरी आणि चणा मसाल्याची भाजी असा बेत आहे. तर आता इथे मी काय करते, दोन दिवसासाठी आहे ना मसाला भरपूर वाटून ठेवणार आहे. आत्ता पण लागेल मला आणि उद्या बनवायच्यात पुरणपोळ्या, तर त्याच्यासाठी सुद्धा मला मसाला लागेल आमटीसाठी. तर म्हटलं एकदमच वाटून ठेवते, म्हणजे मग उद्या तेवढं माझं काम कमी होईल. तर इथे मी भरपूर मसाला वाटायला घेतलेला आहे. आता भाजून ह्याला मी सकाळीच ठेवलं होतं, आता फक्त वाटून घेते आणि पटापट भाजीला फोडणी देते, म्हणजे मग फक्त पुऱ्या राहतील. चला तुम्हाला हे दाखव म्हणजे करते आणि मग भेटते थोड्या वेळाने. भाज्या पण भरून ठेवल्या सगळ्या इथे डब्यांमध्ये, बरं पडतं ॲक्च्युली मस्त. याच्यामध्ये दोन भाज्या बसून गेल्या, वांगी आणि शेवग्याच्या शेंगा, याच्यामध्ये गवार भेंडी ग हे गवार आहे, भेंडी आहे आणि याच्यामध्ये काकडी गाजर वगैरे आहे. त्याच्यात वांगी पण बसून गेलीत, कोथिंबीर आणि इथे सगळ्या मोठ्या भाज्या, कोबी फ्लावर वगैरे सगळं, टोमॅटो हे लावून झाले. आता आता जेवण फक्त पुऱ्या करायच्या राहिल्यात. भाजी इथे झाली आहे माझी, ऑलमोस्ट होत आली आहे, उकळती आहे. बटाटा आता शिजायचा राहिला, कारण चणे घेतले होते शिजवून, बटाट्याला काही जास्त वेळ लागत नाही. हां, घरातल्या बा देवाला एक आणि बाप्पाला एक पुरी भाजी, श्रीखंड, श्रीखंड पुरी भाजी, डाळ भात. पापड विसरले मी तळायचे, म्हटलं आता खूप उशीर पण झाला होता आज. थांब मी पाणी दाखवते.
तिला अडकवली अं, नीट ना.
हां
तिच्याच्या इथं तीच राहिली.
हम्म. राहिली का?
बापाने नेली घरी.
काय होतं त्याच्यात?
काय नाही, विकलेले मोठाले टोमॅटो आणि पाण्याची बाटली.
हा, मातोश्री आलेले आहेत गावावरून आणि मला कांदे आणले तिने.
मग मी तुला टमाटो घे म्हटलं होतं.
कांदे खूप महाग झालेत. मी तिला म्हटलं होतं थोडेसे आण, पण तिने भरपूर कांदे आणलेत. चहा ठेवलाय तिच्यासाठी. एस टीने आली की डोकं दुखतं, दगदग होते त्यामुळे. आणि जेवायचं नाहीये तिला, भूक नाहीये.
आणते तिकडे आणते पिशवी
टोमॅटो कशाला कंच बिंच आणली
मिरच्या.
बाई? काय काय घेऊन आली ही बाई काय माहिती. एवढं एवढं काय काय आणलंय. कोबी मी आणलाय आजच, भारतीला नाही.
मग भारतीला दे.
आणि तूप आणलंय तिने, गावचं जे तूप असतं ना ते तूप आहे, पण हे विकतचं आणलंय. तिला सांगितलं होतं येताना आणायला, तिथे गावी खूप छान तूप मिळतं. हे गाईचं आहे ना? हां, हे अर्धा किलो तूप हे.
गाईचं. आणि हे भारती मॅडमचं एक किलो.
हां, भारती मॅडमचं एक किलो आणि माझं अर्धा किलो. छान आहे हे तूप खाण्यासाठी पण ना, गावठी गाईचं तूप आहे.
काय हे ना आणायला ताटली आणि पटकन काळे
हा, मग नाही, मग सोमनाथला डायरेक्ट मला फॉर्म तरी पाहिजे
हां देते.
पडतील ते.
होतं तोंड एक काम.
मम्मीनी पान आणलंय
मोठा डब्बा दे, म्हणजे मी तिला नेते आणि माझे डबे इथेच राहू दे.
माझ्यासाठी बनवून. वा, मस्त दिसतंय किती ते, टेम्पटिंग किती दिसतंय आणि वास पण खूप छान सुटलाय त्या पानाचा.
तरी अवेलेबल खालचे झाले बघ.
फ्रीजमध्ये ठेवते. हे काय लाडू आहेत?
हे चुरमा लाडू आहेत.
चुरमा लाडू. हां
हे खोबऱ्याच्या दोन प्रकारच्या वड्या आहेत.
तुला बाबा नसल्या
हां
वरती बदामाच्या आहेत,
तरी आजारी आहे.
हम्म.
खाली हे काजू, जायफळ आणि वेलचीचे आहेत. कारण डबे नव्हते म्हणून एकातच भरल्या.
दोन प्रकारचे लाडू आहेत.
आणि याच्यात दोन प्रकारचे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. वरती खजूरचे आहेत आणि खाली फक्त ड्रायफ्रूट आहेत.
हो, माझ्यासाठी आणलेत तिने.
खाली फक्त ड्रायफ्रूटचे आहेत.
हे खालचे वेगवेगळे दिसतात दोन्ही. हे खाली फक्त ड्रायफ्रूटचे लाडू आहेत आणि वरती खजूर मिक्स लाडू आहेत खजूरचे.
हा, खजूर मिक्स, खजूर ड्रायफ्रूट आहे.
किती काय काय आणले या बाईनी. बरं भेळ आणली आहे, परत एवढं सगळं खायला आणलंय.
जायफळची जायफळचं जायफळचं जायफळ
आणि भारती आणि माझी दोघांचं आहे आमच्या असं. आणि आळूची पानं आणली.
ते जायफळचं बर्फी आहे ना, बर्फी रात्री रात्री झोपताना खायची, झोपले रात्री.
हां,
ह्याच्यात पण जायफळ आहे. ह्याच्यात तर
जायफळ आणि.
भरपूर आणले काय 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 काय.
भरपूर घातले. आणि हे पौष्टिक लाडू, गव्हाचा लाडू आहे ना, कोणी खाऊ शकतो.
सेकंड चान्स
चला आता हे सगळं आवरते.
हे घरच्या झाडाचे पेरू आहेत माझ्या.
चला. हो माहिती आहे, मी दाखवलं ना बऱ्याच वेळेला ते पेरूचं झाड, त्याचे पेरू आहेत.
यावर चालणार नाही तर पोलिसांच्या गोळीने मरायचं, नाही तर लाईफ टाईम जेलमध्ये.
दिवसभर भरपूर पाहुणे होते, त्यामुळे मला जास्त शूट करायला जमलं नाही. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, त्यामुळे मी नाही घेत बसत. आणि इथे प्रथमचे फ्रेंड्स आले होते, तर ते पण माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे थोडंसं एक दोन जणं लाजत होते. त्यातल्या त्यात मग प्रथम म्हटलं मम्मी व्हिडिओ बनव, म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवला. तर प्रथमचे सगळे फ्रेंड्स आले होते गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आणि त्यांनी नाश्ता वगैरे केला आणि मग दर्शन घेऊन गेले थोड्या वेळाने आरती वगैरे केल्यानंतर. बाप्पासाठी मस्त तांदळाच्या उकडीचे मोदक बनवतेय आणि रेसिपी शेअर करायला मला एवढा टाईम नव्हता, म्हणून म्हटलं जाऊ दे नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत ही रेसिपी मी कधीतरी शेअर करेन. आणि सगळ्यांना माहितीच आहे, सोपेच आहेत खूप. तर सारण बनवून ठेवलं होतं मी मगाशीच, म्हटलं आरती झाली की मोदकांचं नैवेद्य दाखवेन, त्यामुळे मग बनवते.
वार्ता विघ्ना सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कोश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंझुन तीणू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मन मात्रे मन काम गौरा. जय देव जय.